मित्रांनो, मराठी मनोरंजन विश्वातील एक प्रसिद्ध अभिनेत्री म्हणून tejashri pradhan हिला ओळखलं जातं. tejashri pradhanला मातृशोक झाला आहे. सोळा नोव्हेंबर रोजी तेजश्रीच्या आईचं दुःखद निधन झालं होतं. मात्र तिने तिच्या आईच्या आठवणीवर एक पोस्ट शेअर केली आहे. तर चला बघूया कोणती आहे ते पोस्ट व काय आहे सविस्तर बातमी. मित्रांनो, तेजश्रीच्या आयुष्यात तिच्या आईचं खूप महत्त्वाचं स्थान होतं. नुकतंच तेजश्रीने सोशल मीडियावर एक भावूक पोस्ट शेअर केली आहे. तेजश्रीची ही पोस्ट सध्या चर्चेत आली आहे. तेजश्रीने इंस्टाग्रामवर तिचा एक फोटो शेअर केला आहे. या फोटोला दिलेल्या कॅप्शनमध्ये तिने लिहिलं, तू तिथून मला पाहत आहे हे मला माहीत आहे. तू माझ्यासाठी सर्व काही ठीक करशील याच विश्वासाने मी माझं पूर्ण आयुष्य जगत राहणार आहे. तेजश्रीने तिच्या अभिनय कारकिर्दीची सुरुवात आईला सोबत घेऊनच केली होती. त्यामुळे तिचा मोठा आधारस्तंभ आता हरवला आहे. आता तिच्या या पोस्टवर चाहत्यांनी कमेंट केले आहे. एका युजरने लिहिले, मला माहीत आहे की तू यावर्षी तू तुझ्या आईला गमावले आहेस, परंतु तिला नेहमीच तुला आनंद आणि यशस्वी पाहायला आवडेल, म्हणून आनंदी राहा आणि हा प्रवास असाच चालू ठेव, असं म्हणत चाहतेही तेजश्रीला आधार देत आहे. तर मित्रांनो, तेजश्री या दुःखातून लवकरच सावरो हीच आपल्या चॅनलकडून इच्छा आहे.